नमस्कार मंडळी, शंकररावांची एक छोटी गोष्ट सांगते. जमिनीच्या बांधावरून शेजाऱ्याशी वाद झाला. काय करावं सुचेना. मग त्यांनी आपला MahsulShahi चॅनल पाहिला, चतुसीमेचा व्हिडिओ बघितला, आमच्या टीमशी बोलले आणि योग्य माहिती मिळाल्यावर कायदेशीर मार्गानं प्रश्न सुटला त्यांचा. सांगायचा मुद्दा काय, तर योग्य वेळी योग्य माहिती मिळाली की मोठा त्रास वाचतो, नाही का? म्हणूनच अशाच उपयुक्त माहितीसाठी आपलं MahsulShahi YouTube channel subscribe करायला विसरू नका. आज आपल्यासोबत खास पाहुणे आहेत, महसूल क्षेत्रातले मोठे तज्ज्ञ आहेत. अनेक वर्ष लोकांना, शेतकऱ्यांना जमिनीच्या कायदेशीर कामात मदत करत आहेत आणि त्यांच्या या कामासाठी त्यांना जिल्हा आणि राज्य पातळीवर सन्मानही मिळाला आहे. स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
तर आज आपण बोलणार आहोत एका जरा महत्त्वाच्या विषयावर, चतुःसीमा. अनेकांना वाटतं हा फक्त नकाशाचा भाग आहे.
हो, पण तसं नाहीये.
हां, पण हा जमिनीच्या मालकीचा कणा आहे असं म्हटलं तर चालेल का? काय सांगाल?
अगदी अगदी बरोबर. चतुःसीमा म्हणजे फक्त चार दिशा नाहीयेत, तो तुमच्या मालकी हक्काचा म्हणजे कायदेशीर पुरावाच आहे. यात काय काय येतं, तर जमिनीचं क्षेत्रफळ, तिचं नेमकं स्थान, गट नंबर आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या जमिनीच्या चारही बाजूंना कोणाच्या जमिनी आहेत किंवा रस्ता आहे का, ओढा आहे का, याची स्पष्ट नोंद असते.
अच्छा.
याचं कायदेशीर महत्त्व खूप आहे. म्हणजे बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 काय सांगते, तर सातबारा उतार्यासोबत जी चतुसीमेची नोंद असते ती तुमच्या मालकी हक्काला कायदेशीर बळ देते. समजा बांधावरून वाद झाला तर हाच कागद पुरावा म्हणून महत्त्वाचा ठरतो.
म्हणजे कोर्ट कचेरीत पण उपयोगी पडतो.
नक्कीच. आणि एवढंच नाही, जमीन विकताना, घेताना, वारसा हक्क लावताना किंवा अगदी बँकेकडून कर्ज घेताना सुद्धा बँका किंवा सरकारी ऑफिसवाले चतुसीमेची स्पष्ट नोंद असलेला नकाशा किंवा उतारा मागतातच.
हो, म्हणजे कायदा म्हणजे फक्त गावचा सरपंच नाही, तर ही चतुसीमा पण तेवढीच पॉवरफुल आहे.
हा हा, बरोबर.
पण मग ही माहिती नक्की कुठे मिळते? समजा सातबारा आहे घरी, त्यात असते का?
हो, मुख्यत्वे तुमच्या सातबारा उतार्यावर असते आणि आता तर ऑनलाईन महाभूलेखवर पण मिळतो सातबारा. आणि दुसरं म्हणजे भूमी अभिलेख कार्यालय, तिथे जमीन मोजणीचा नकाशा असतो, त्यातही माहिती असते. हे दोन्ही कागदपत्र महत्त्वाचे आहेत, जपून ठेवायला हवेत.
आणि समजा आता कोणी तपासलं आणि त्यात काही चूक आढळली किंवा काही कळलंच नाही, अस्पष्ट असेल तर मग काय करायचं?
घाबरायचं काही कारण नाही. पहिली गोष्ट, तुम्ही तलाठी कार्यालयात एक अर्ज देऊ शकता दुरुस्तीसाठी. आणि जर वाद असेल किंवा सीमा नक्की करायची असेल तर तहसील कार्यालयात रीतसर जमीन मोजणीसाठी अर्ज करता येतो. महाराष्ट्र जमीन मोजणी नियम 1969मध्ये त्याची सगळी प्रक्रिया दिली आहे.
अच्छा, म्हणजे प्रक्रिया आहे त्यासाठी.
हो आहे, पण वेळेवर दुरुस्ती नाही केली ना तर पुढे अडचण येऊ शकते.
बरोबर. आता इथे एक प्रश्न विचारावासा वाटतो श्रोत्यांना.
तुमच्या सातबारावरची चतुःसीमा तुम्ही कधी नीट पाहिली आहे का? कमेंटमध्ये सांगा हं. आणि हो, अशाच माहितीपूर्ण चर्चेसाठी महसूलशाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. अच्छा, पुढे जाऊया. समजा आता कुणीतरी अतिक्रमण केलंय शेतात, म्हणजे शेजाऱ्याने बांध सरकवला वगैरे, मग काय?
हां, इथेच तर चतुसीमेचा नकाशा कामाला येतो. हा तुमचा मुख्य पुरावा आहे. या नकाशाच्या आधारावर तुम्ही तलाठी किंवा तहसील कार्यालयात तक्रार नोंदवू शकता. गरज पडली तर कायदेशीर कारवाईची मागणी करू शकता. आपल्या हक्कासाठी लढायला पुरावा लागतोच.
अगदी खरंय. पुरावा असेल तर बोलण्यात वजन येतं.
बरोबर.
चला, आता थोडं हलकं फुलकं एक मिनी क्विज घेऊया. तयार आहात सगळे? पाहूया कोण किती लक्ष देऊन ऐकतंय. सांगा बघू, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी चतुःसीमा नोंद आवश्यक असते का? काय वाटतं, हो की नाही? उत्तर मनात ठेवा किंवा कमेंट करा. बघू शेवटी कोण बरोबर.
हां, चांगला प्रश्न आहे.
आता आपण काही व्यावहारिक टिप्स देऊया का, रोजच्या कामात उपयोगी पडतील अशा?
हो, नक्कीच. पहिली टीप, आपला सातबारा उतारा आणि नकाशातला चतुसीमेचा उल्लेख वर्षातून एकदा तरी शांतपणे तपासा. काही फरक वाटला, चूक वाटली तर लगेच तलाठी कार्यालयात विचारा. एका केसमध्ये काय झालं, वेळेवर चूक लक्षात आली म्हणून खरेदी विक्रीतला मोठा वाद टाळला.
अरे वा, म्हणजे जागरूकता महत्वाची आहे.
दुसरी टीप, जमिनीच्या सीमेबद्दल शेजाऱ्यांशी काही वाद असेल किंवा अगदी मनात शंका जरी असेल तर वेळ घालू नका. जास्त अंगावर काढू नका प्रकरण. रीतसर सरकारी मोजणीसाठी अर्ज करा. भूमी अभिलेख खात्याकडून जी मोजणी होते ती कायदेशीर असते आणि अंतिम मानली जाते. कायद्याचं पाणी नेहमी स्वच्छ ठेवावं. एका रमेश भाऊ नावाच्या शेतकऱ्याचा असाच शेजाऱ्यासोबत अनेक वर्षांचा वाद होता. सरकारी मोजणी झाली आणि वाद कायमचा मिटला.
वा, म्हणजे शांततेचा मार्ग पण आहे.
आहेच तर.
चला, आता आपल्या मिनी क्विजचं उत्तर. प्रश्न होता, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी चतुःसीमा नोंद आवश्यक असते का? आणि उत्तर आहे हो, अगदी आवश्यक असते. खरेदी विक्री, वारसा हक्क नोंदवणं किंवा कर्ज घेणं या सगळ्यासाठी चतुःसीमा स्पष्ट असणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर मंडळी, आज आपण पाहिलं की चतुर्सीमा म्हणजे काय. ती फक्त एक नकाशा नाहीये. तिचं कायदेशीर महत्त्व किती आहे, ती कुठे तपासायची, चूक असेल तर काय करायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन जर असेल तर जमिनीशी संबंधित कोणतंही आव्हान आपण व्यवस्थित हाताळू शकतो. हा माहितीचा खजिना तुम्हाला कसा वाटला? अजून अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवाय? तुमच्या सूचना खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, अधिक माहितीसाठी आणि थेट चर्चेत सहभागी होण्यासाठी आमचे टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुप्स जॉईन करा. लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. जाता जाता एक विचार, भविष्यात ड्रोन मॅपिंगसारखं तंत्रज्ञान येईल तेव्हा हे चतुर्सीमेचे वाद कायमचे मिटतील का? काय वाटतं तुम्हाला? विचार करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.